गुड मॉर्निंग सगळ्यांना. गणपतीचं सकाळी सकाळी गणपतीसाठी जे फुलं आवडतं त्याचं दर्शन तुम्हाला करवते. बघा किती सुंदर एकच फुलं आले, कारण झाड इतकं मोठं झालं आहे ना, त्याच्यामुळं दुसऱ्या कुंडीत लावायचं, त्याच्यामुळे एवढी फुलं येईनात, तर दुसऱ्या कुंडीत लावायचं. खूप मोठं आले, कुंडी छोटी आणि झाड मोठं झालं आहे. किती सुंदर आले जास्वंदीचं एकच फुल. आता ते व्हायचं गणपतीला. आणि दुसरं म्हणजे निशिगंधाला कळ्या आल्यात अशा. हे बघा, सकाळी सकाळीची बागेतली शहर. गोकर्णाचे फुल, कर्दळीचं फुल तर इतकं आवडतं ना मला, असं वाटतं देवानी असं पेंट केलंय, रंग दिला येऊन ब्रशने, इतकं सुंदर फुल हे असतं. रोजची ही ही या बोली. बाहेरचं वातावरण हे असं आहे. हे बेलाचं झाड, ते कबूतर रोज थोडं काहीतरी तांदूळ ती टाकते ना, ते खायला येतात. वेलाला फुल. गणपतीला समई लावते. ओम गण गणपतये नमः. चहा ठेवलाय, आता आलू टाकते मस्तपैकी. या तुम्ही पण प्यायला. चहा शिजतोय आता गरम गरम. पाऊस पडलाय.
पितळाचा सेट मी केला पूर्ण. हे ताट आहे पितळाचं. हे दोन निरंजन नवीन आणलेत काल. ही पंढरपूरवरून वाटी आणली आणि चमचा आणि दोन निरंजन काल आणलेत हे. आणि ही घंटी तर असतेच पितळाची, त्यामुळं हा सेट केला गणपतीसाठी पूर्ण पितळाचा. हे ताट माझ्या सासूबाईंचं आहे. सासूबाईंना पण खूप हौस होती पितळाच्या भांड्यांची. किती सुंदर आहे बघा गणपती चित्र ताटात आणि नक्षी.
शेंगदाणे खाऊ.
नाही आहे दोऱ्यात पाणी, कांदा नाही.
काल शेव पण केली लक्ष्म्यांसाठी. लक्ष्मीच्या पुढं मांडण्यासाठी हे बेसनाचे लाडू केलेत. किती सुंदर केलेत बघा. हे मोदक.